सलामी शस्त्र.
ठीक आहे. लेफ्ट म्हणजे डावीकडे वळण्यासाठी रस्ता आहे.
सन्मानी गार्ड बाजू शस्त्र.
पुढे रोड क्लोज म्हणजे रस्ता बंद आहे, काम चालू असल्यानंतर आपण सांगितलं रोड क्लोज. त्यानंतर पार्किंग म्हणजे इथं फ्री असतो, तुम्ही गाडी पार्क करू शकता. नो पार्किंग रेड क्रॉस म्हणजे नो पार्किंग, इथं गाडी पार्क करू शकत नाही. नो ऑटोमोबाईल म्हणजे इथं वाहनं उभी करण्याला अलाउड नाही. नो ट्रक म्हणजे मोठी वाहनं इथं अलाउड नाही. नो हॉर्न म्हणजे शांतता, सायलंट झोन असतो तिथे, नो हॉर्न असतो. त्यानंतर मेन ॲट वर्क, हे बघा पुढे काम चालू आहे, माणसं आहेत रोडवर, हळू गाडी चालवा. लेफ्ट टर्न, लेफ्ट टर्न.
सन्मान गार्ड बगल शस्त्र.
त्याच्यानंतर क्रॉस रोड क्रॉस road, right turn, rough road आहे, पुढे रस्ता खडबडीत आहे, तुम्ही हळू चालवा.
सन्मान गार्ड विसर्जन.
लँडस्लाईड आहे म्हणजे काय, पुढे दरडी कोसळत आहे, वाहने हळू चालवा. त्यानंतर हॉस्पिटल आहे, पुढे हॉस्पिटल आहे, नो लेफ्ट टर्न म्हणजे तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायला अलाउड नाही. त्यानंतर नो एंट्री.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्र पोलीस दल हे भारतातील एक सर्वोत्तम असं पोलीस दल आहे. या पोलीस दलाला दोन जानेवारी एकोणीसशे बासष्ट रोजी आज आपण जो महाराष्ट्र पोलिसांचा फ्लॅग आणि निशाण बघ बघतो आहे, तर ते तत्कालीन भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते देण्यात आलं होतं. तेव्हापासून आपण दोन जानेवारी हा महाराष्ट्र पोलीस दिन रेझिंग डे म्हणून साजरा करतो आणि हा पूर्ण आठवडा आपण Maharashtra police raising week raising day week म्हणून साजरा करणार आहोत. तर त्या दृष्टिकोनातून पोलिसांचे आणि लोकांचे संबंध चांगले राहावे याच्यासाठी विविध उपक्रम आयोजित केलेला आहे. त्याचाच पार्ट म्हणून आज या ठिकाणी जे स्कूल्स आहे त्या स्कूलच्या मुलांची त्याचाच पार्ट म्हणून आज हे स्कूलच्या मुलांची व्हिजिट पोलीस स्टेशनला आयोजित केली जाते. त्या ठिकाणी त्यांना पोलीस स्टेशनचे जे काम आहे ते समजून सांगितले जाते. खास करून स्कूल आणि कॉलेजच्या मुलांना वेपनचं फार अट्रॅक्शन असतं, लॉकअपचं अट्रॅक्शन असतं, तर त्याच्याविषयी त्यांना माहिती दिली जाते. ट्रॅफिक अवेअरनेसची माहिती दिली जाते. सध्याच्या काळामध्ये सायबर क्राईम हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि आजकाल आपण बघतो की प्रत्येक मुलाच्या, कॉलेजच्या किंवा स्कूलच्या मुलाच्या हातात आज मोबाईल आहे. तर त्या दृष्टिकोनातून त्याचे दुष्परिणाम काय होता, अ, सायबर गुन्हेगार कसे गुन्हे करता, आपण कशी काळजी घेतली पाहिजे याच्याविषयी सुद्धा माहिती दिली जाते. महिलांविषयी जे विविध कायदे आहे, नवीन जे कायदे क्रिमिनल ॲक्ट देशामध्ये लागू झालेले त्याच्याविषयी माहिती दिली जाते. तर अशा विविध प्रकारची माहिती दिली जाऊन हा पोलीस रेझिंग डे साजरा करण्यात येणार आहे. मला नक्कीच खात्री आहे की जी लोकांची अपेक्षा आहे आणि महाराष्ट्र पोलिसांचं जे ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, याच्यावरती या कसोटीवर आम्ही सगळेजण खरे उतरू असंच काम आम्ही करत राहू अशी मला अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून लोकांचं सुद्धा सहकार्य आम्हाला लाभेल अशी सुद्धा अपेक्षा आहे. धन्यवाद.